नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचे अवघ्या काही महिन्यातच पितळ उघडं पडलंय. पहिल्याच ते अल्पशा पावसानं पूल खचणं, रस्त्यावर पाणी साचणं, कठडे वाहून जाणं, रस्त्यालगत असलेले संरक्षण बेल्ट मुळासह वाहून जाणं आदी प्रकार होत आहेत. तसंच Gondiya जिल्ह्याच्या देवरी तालुक्या हद्दीतील मरामजोब घाटातील पूल अनियोजित बांधकामामुळे खचलाय. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रायपूर महामार्गावरील देवरी तालुक्याच्या मरा मंजूब घाटातील पूल कंत्राट दिलेल्या संबंधित कंपनीच्या अनियोजित बांधकामामुळे खचलाय. त्यामुळे महामार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. यातून मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. एक वर्षापूर्वी सदरील महामार्गाचं काम झालंय, मात्र गेल्या काही दिवसापासून महामार्गाला तडे पडणं, पुलास भगदाड पडणं आदी प्रकार पुढे आलेत. यामुळे वाहनधारकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. याची दखल महामार्ग विभागानं घेण्याची मागणी होतीये. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondiya.